नवनाथ महाराजांचे अद्भुत संचार आणि बरबरी भाषेचे रहस्य. नवनाथ महाराजाचा अद्भुत संचार, त्यामधील पहिला आहे अदृश्य रूपाने संचार. नवनाथ महाराज कधीच एका ठिकाणी मर्यादित राहिले नाहीत. इतिहासात उल्लेख होता की ते एका क्षणात महाराष्ट्र, दुसऱ्या क्षणामध्ये काशी किंवा हिमालयात दिसत. त्यांचा संचार साध्या प्रवासासारखे समजू नये, कारण तो योगसिद्धीचा परिणाम होता. दोन नंबर, भक्ताच्या मदतीला तत्काल येणे. जेव्हा भक्त मो मोठ्या संकटामध्ये सापडत तेव्हा अचानक एक साधा योगी, फकीर किंवा संन्यासी त्याच्या मदतीला धावून येई. मदत करून झाल्यावर तो योगी नाहीसा होई आणि भक्ताच्या उमगायचे. हे तर नवनाथ महाराज होते. तिसरा, परदेशी संचार. नवनाथांचा संचार केवळ भारतापुरताच नव्हता. काही परंपरानुसार ते अरबी देशात गेले, तेथील इस्लाम धर्मीय फकीरासोबत संवाद केला. काही दंतकथांमध्ये त्यांचा चीन आणि तिबेटपर्यंतचा प्रवास सांगितला जातो. चार नंबर, संपूर्ण भारतातील NathSampraday ची केंद्रे. गड, किल्ले, डोंगर, जंगल, नद्या, घाट, जिकडे तिकडे प्राचीन नवनाथांचे पवित्र स्थळे आहेत. ती त्यांच्या संचाराची साक्ष देतात. उदाहरणार्थ आळंदी, सिद्धगड, गंधमाळ, गिरनार, गिरनायक, त्र्यंबकेश्वर, नाथमठ ही सर्व स्थळे त्यांच्या उपस्थितीचे उदाहरणे आहेत. नाथ संप्रदायामध्ये बरबरी भाषेचे रहस्य. त्यातील पहिला आहे गुप्त साधकांची भाषा. बरबरी भाषा ही सामान्य लोकांसाठी नाही, ती केवळ गुरु ते शिष्य परंपरेशी दिली जात असे. या भाषेतील प्रत्येक शब्दामध्ये योगसिद्धी आणि सिद्धीचा कोड लपलेला आहे. भाषेचे दोन स्तर. वरवर पाहता ही भाषा अज्ञात वाटते, पण साधकाला साधना करताना तिचा खरा अर्थ उलगडतो. सामान्य लोकांना ती कोडीसारखी वाटते, परंतु नाथ साधकांसाठी ती आध्यात्मिक संकेत असते. तिसरा, संरक्षणासाठी वापर. साधक जेव्हा आपल्या गुप्त साधना करायचे तेव्हा त्याची बरबरी भाषेत मंत्रोच्चार केले, जेणेकरून इतरांना समजणार नाही. यामुळे त्याच्या साधनेची शक्ती गुप्त राहील आणि बाहेरच्या शक्तींनी त्याचा गैरवापर केला जाणार नाही. चार नंबर, भक्तांना जाणवणारा अनुभव. काही भक्तांना ध्यान अवस्थेमध्ये किंवा समाधीस्थळी बसताना बरबरी भाषेचे शब्द कानावर येतात, पण त्यांना अर्थ समजत नाही. तरी ते शब्द भक्तांच्या अंतःकरणात शांती आणि शक्ती निर्माण करतात. रहस्य आणि संदेश. नवनाथ महाराजांचा संचार हा सीमाहीन आहे. बरबरी भाषा ही सिद्ध योगींचा गुप्त वारसा आहे. या दोन्ही गोष्टींनी आपल्याला शिकवले, अध्यात्म आणि श्रद्धा ही सीमा मानत नाही, ती काळ, भाषा आणि देशाच्या पलीकडे जाऊनही भक्ताला जोडतात. अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला नवनाथ महाराजांचे अद्भुत संचार आणि बरबरी भाषेचे महत्त्व काय असते किंवा बरबरी भाषा कशासाठी वापरला जाते किंवा गुरु आणि शिष्यामध्ये मंत्रोच्चार करताना बरबरी भाषेचा कशा प्रकारे उपयोग केला जातो याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडीशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे की संचार कशा प्रकारे असतो आणि बरबरी भाषेचे नेमकं महत्त्व काय आहे.
ते समजून सांगण्याचा मी व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे. तरी पण तुम्हाला अनेक अनेक प्रकारचे जर नवनाथाचे व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलवरती सर्व प्रकारची माहिती तुम्हाला नवनाथाबद्दलचीच मिळते आणि नवनाथाबद्दलच सर्व काही. हा चॅनल मी त्यासाठीच बनवला आहे की तुम्हाला नवनाथाची भक्ती प्रसार करण्याचे जे काही मार्गदर्शन आहे ते माझ्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण लाभावं. आणि जे पण तुम्हाला अजून वाटत असेल की मी कशावरती व्हिडिओ बनवून टाकावं तर तुम्ही कमेंट सेक्शनला मला टाका की अशा अशा प्रकारचा मला व्हिडिओ पाहिजे, तर कमेंट सेक्शनवरती तुम्ही करून मला कळवू शकता. तशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवेल. तरी पण माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून लोकांना नाथाबद्दलची सर्व काही माहिती मिळू शकेल. जाताना एवढंच म्हणून अलख निरंजन आदेश.